आता मार्केटमध्ये ओला वाटाणा भरपूर प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे, तर आज आपण चमचमीत अशी मटारची उसळ कशी करायची ते बघणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आणि चवीला तर अप्रतिम लागते. गरमागरम अशी ही मटारची उसळ तुम्ही ब्रेडसोबत किंवा पावासोबत खाऊ शकता. चला तर मग ही उसळ कशी बनवायची ते आपण बघूया. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप इतकं ओलं खोबरं घ्यायचं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असं अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपलं हिरवं वाटण तयार आहे. आता उसळ कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये तेल घालून घेऊया. आता तेल चांगलं गरम झालं ना की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा इतकी मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला आता पाव चमचा इतकं जिरं घालायचं आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. जिरं देखील आपल्याला छान असं तडतडून द्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आता आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण छान असा तडतडून द्यायचा. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे. आता हे जे हिरवं वाटण आपण बनवलं होतं ते यामध्ये घालायचं आणि चांगलं असं आता हे परतवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटं तरी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला चांगलं असं परतवून घ्यायचं. आता यामध्ये हिंग घालायचा आहे, तो देखील चांगला असा मिक्स करून घ्यायचा. तर यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचा धणे जिरेची पूड घालायची आहे. ती देखील आता चांगली अशी परतवून घ्यायची. आता मसाला चांगला परतवून झाला की त्यामध्ये आपल्याला एक वाटी इतका ओला वाटाणा घालायचा आहे आणि तो देखील आता चांगला असा परतवून घ्यायचा. ही अशी ओल्या वाटाण्याची उसळ अतिशय छान लागते, एकदा नक्की करून बघा. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा हे चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. ते आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे, त्यामुळे उसळ जास्त पातळ पण होणार नाही आणि जास्त घट्टही होणार नाही. आता कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. इथे बघा आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत.
आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण काढायचं आहे. हे बघा, मस्त अशी उसळ झालेली आहे आणि पाण्याचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट झालेलं आहे. गरमागरम अशी ही मटरची उसळ तुम्ही पावासोबत किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता. चला तर मग मटारचा सीझन चालूच आहे, तर अशी ही मटारची उसळ एकदा नक्की करून बघा आणि तुमची उसळ कशी झाली ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.